Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये आज लातूरातलं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, लातूरच्या पत्रकारिता क्षेत्राला खऱ्या अर्थानं उंचीवर नेणारं व्यक्तिमत्व, शून्यातून विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व, अनेक राजकीय नेत्यांना अंगावर घेणारं व्यक्तिमत्व, कधी स्वतःच्या पैशाची पर्वा केली नाही, कधी स्वतःच्या जाहिरातीची पर्वा केली नाही, कधी कुणाच्या कौतुकाची पर्वा केली नाही, कधी कुणाच्या टीकेची पर्वा केली नाही, असं एक वादग्रस्त व्यक्तिमत्व. मी वादग्रस्त का म्हणेल, आमच्या बद्दरजींच्या पेपरचे हेडिंग म्हणजे मराठवाडा नेताचे हेडिंग जर पाहिले काढून बघा एक एक अंक, अक्षरशः अंगावर काटा येतो, या माणसाला भीती कशी वाटत नाही. बद्दरजी, आता बहात्तराव्या वर्षामध्ये आपलं पदार्पण होत आहे, काय वाटतं?
मला <clears throat> सर्वच क्षेत्रातील लोकांनी, गुरुजनांनी, संत महंतांनी, राजकीय नेत्यांनी, पत्रकारांनी, व्यापाऱ्यांनी, उद्योजकांनी, सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, सहकार्य केलं, साथ दिलं. मी रोडकार कोण असताना असेल, मी प्राध्यापक असताना असेल, आणि दैनिक काढल्यानंतर मला अनेक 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 राजकीय नेते, व्यापारी, कार्यकर्ते खूप खूप प्रेम केलं. ज्यांनी टीका केली त्यांना सुद्धा मी प्रेरणा समजतो. आणि खरंच सांगू का, हे बहात्तर एकाहत्तर वर्ष म्हणजे एक आठवडाही झाला की नाही असं मला वाटतंय.
हो, असंच वाटेल. आता माझं सुद्धा वय पासष्ट आहे ना, मला सुद्धा घरी म्हणतात अहो वय झालं.
हा,
मला कुठं वय झालं, अजून तर मला बरंच काही करायचं आहे. म्हणजे आपण म्हणजे एखादा पत्रकार, एखादा कलाकार हा म्हातारा कधी होत नसतो. त्याची म्हणजे अजूनही तुमच्यामध्ये मी पाहतोय चाळीस वर्षापूर्वी आमच्या बद्दरजीमध्ये जी उर्मी होती तेच अजून सकाळी सातला फोन असतो, काय चाललंय, म्हणजे ते जोश, जगण्याची उमेद. पण बद्दरजी, लोक असं बोलतात की आता बद्दरजींनी या वयामध्ये कुठेतरी थोडं शांत व्हावं, कुठेतरी आता संयमानं वागावं, असं लोक म्हणतात, मी नाही म्हणत. तुम्हाला काय म्हणत?
करेक्ट आहे. मला सुद्धा कधी कधी वाटतंय, पण दुसरं मन म्हणतंय, बद्दर अरे तुला मदत करताना, तुला साथ देताना लोकांनी विचार केला नाही आणि लोकांशी नाही, मी माझ्याशी बैमानी केली.
हा
मला माझा जवळचा नेता, मित्र, आप्तेष्ट, सहकारी जरी असले मला फटकळ म्हणतात.
पण बद्दरजी तुमच्या तोंडावर एक बोलतात लोक, माघारी एक बोलतात.
या देशामध्ये, या जगामध्ये लोक मोदीला नाव ठेवतात, लोक कुणाला चांगलं म्हणतात, आणि मी कोण काय म्हणतंय म्हणून मी बदलणारा नाही. मी माझी भूमिका ही माझ्या माझ्या पद्धतीनं, माझ्या माझ्या तबियतीनं, मला ज्यात आनंद मिळतोय आणि मला स्वाभिमानावर कुणी चिरडण्याचा प्रयत्न केला मला मी ते सहन करू शकत नाही.
हा हा पण एक म्हणलं जातं की जो देता वो नेता, ये है बद्दरजी का मराठवाडा नेता, जो नहीं देता उसे घर में बिठाता, इसका नाम है मराठवाडा नेता.
करेक्ट, एकदम. हा,
बरोबर आहे?
लोक बोलतात, आता आपण बघतोय, लोक बघतोय राजकारण.
हा. मी लोकांच्या मनातलं बोलतोय बद्दरजी. हा,
अशोक आपले रत्नाकरजी, आपण चाळीस वर्ष जवळजवळ पत्रकारिता करतोय, अनेक नेते बघितले, अनेक राजकर्ते बघितले, तिकीट वाटप असेल, नोकरी असेल, बदली असेल, काय वो कत्ल भी करते तो चर्चा नहीं होती, हम आह भी हो दे भरते हैं तो हो जाते हैं बदनाम.
होय होय होय. हा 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 हा.
मी सांगतो, मी नेहमी म्हणतोय, आज तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोसचा वाढदिवस, बाळासाहेबजी ठाकरे यांचा वाढदिवस. लोक म्हणतात काय आमदारात कोण काय करतंय, काय एक सरपंच झाला करोडपती होतोय, एक आमदार झाला मालामाल होतोय.
हम्म हम्म. हा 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 हा. पण बद्दरजींनी इनोव्हा घेतली की लगेच चर्चेत येते. <laughs> बद्दरजीचं राहणीमान.
बद्दरजीची इनोवा चर्चेत, बद्दरजीचं राहणीमान, आणि काय अहो शेवटी काय घेऊन जायचंय?
हा हा
माझं मी वारंवार सांगतो, मी कधीही बँक बॅलन्स, जमिनी, प्रॉपर्टी घ्यायचा प्रयत्न केला नाही.
हा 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 हा
मी जे कमवतोय ते मराठवाडा नेत्यासाठी कमवतोय आणि जगण्यासाठी.
हा. मराठवाडा नेता हा श्वास आहे,
मराठवाडा नेता श्वास आहे, विश्वास आहे, आत्मा आहे.
तो बंद पडण्याचा प्रयत्न झाला मग.
हो चलते, मुद्दा ही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजुरे खुदा होता है.
हा, हा, खुदा चाहे तो क्या होता है, होता है, हा, जो मंजूर है खुदा होता. बरोबर.
आणि लोकांनी म्हटलं पाहिजे, एखादा पक्ष बदलतात, नंतर आणखीन काही बदलतात, बैमानी करतात, त्यांची कोणी चर्चा करत नाही.
हा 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 हा
काय अहो औसेकर साहेब, मला वंडरफुल वाटतंय.
हा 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 हा
आत्ता आम्ही शिवराज पाटील, बाबुरावजी आडसकर, रासावजी, अहो लोक बरोबर बसून पारडीत खंजीर खुपसणाऱ्याचं प्रमाण खूप कमी होतं.
हा हा
या नगरपालिकेला, या महानगरपालिकेला काय की एवढ्या विक्षिप्त पद्धतीनं नेते वागतात आणि माय मुलगी एका पक्षात, बाप दुसऱ्या पक्षात, पोरग तिसऱ्या पक्षात, कपडे बदलताना तरी वेळ लागतोय आपल्याला.
हा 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 हा. कपडे बदलल्यासारखं पक्ष बदललेला होता. हो हो, लाज वाटती. हा हा
नाही आपण जर कुणाकडे भेटायला गेलो एखाद्या नेत्याकडं, आता कुण्या पक्षात आहात साहेब आपण, ही विचारायची वेळ येते.
हा हा. असं विचारायची पाळी. हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. बदरजी, लहानपणापासून कष्ट केले, अनेकांना मदत केली, अनेकांच्या अवहेलना सोसल्या. आता मला सांगा, ह्या आता एकाहत्तर वर्ष संपले, बहात्तराव्या वर्षात जातात आपण, काय राहून गेलं असं वाटतंय बरं तुम्हाला? जे तुमचं असं वाटतं की मला माझं हे राहून गेलं.
एक सांगतो साहेब, बहात्तर वर्ष म्हणजे खूप नाहीत आणि अडचणी, रामाला वनवास करावा लागला.
हम्म. बरोबर बरोबर.
मी माझ्या पद्धतीनं जगण्याचा वागण्याचा प्रयत्न केला. माझं दुःख हे मी सगळ्याला खाजगीमध्ये सांगतोय.
हा
माझं एकच आहे, असावे घरटे आपले छान.
पण काय होते बद्दरजी, पण बद्दरजी होते काय, लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात.
हा, का करायचंय आपण त्यांच्या रडण्यासाठी बी नाही आणि त्यांच्या हसण्यासाठी नाही.
हा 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 हा
मैं जो चला जिधर चले रस्ता, मेरी मंजिल है, मैं खुश हूं, मैं समाधानी हूं.
हा हा
आणि इथं बायको, जे उदाहरण जगात बायको, पोरं, पोरी, मित्र तेवढे चांगले मिळत आहेत लोकांना की दुश्मनाची गरज पडत नाही.
हा हा
आणि मी त्याचा विचार करत नाही.
हा
आणि एक फार घाण म्हण आहे, हळू उतर काहीतरी लोक म्हणतात, मी तसं म्हणणार नाही, पण परमेश्वरी कृपेनं मला खूप चांगले मित्र मिळाले, ज्यांनी अर्ध्या रात्री माझ्या आयुष्यात आप्पा बाबा असतील, विद्यानंद सागर महाराज असतील, भैयू महाराज असतील, आमच्या मसले चौधरीच्या ताई असतील, सायगाव दर्ग्याचे बाबा असतील, नंतर पूर्णेचे भदंत उपगुप्त महाथेरो असतील, मी जात पात धर्म काशी जगद्गुरू असतील, केदार जगद्गुरू असतील, अहमदपूरचे जातो, दर्ग्याला जातो आणि मला एक ऊर्जा मिळते, मला समाधान मिळतं.
हा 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 हो. अर्ध्या रात्री मदत करणारे मित्र. हा हो. हा हो. तुम्ही स- आपल्या दर्ग्याला सुद्धा जाता. हा हा
तिथं दगाफटका व्हायची भीती नसते.
हा
औसेकर महाराज आहेत, गुरुबाबा महाराज आहेत आणि संत संगती काय मला आमचे
बरोबर. हा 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 हा. लोक असं म्हणतात की बद्दरजींना दररोज एक बाबा लागतो पेपर चालवायला.
काय आहे, बाबा लाग
मग भैयू महाराज झाली की मग गहिनीनाथ महाराज, असं म्हणजे तुम्ही बाबा बदलतात, लोक नेते पक्ष बदलतात, आमचे बद्दरजी बाबा बदलतात.
बाबा बाबा बदलत नाहीत.
हा हा
मी आप्पा बाबाकडेही आहे, गहिनीनाथ महाराजाकडेही आहे, सायगावच्या दर्ग्याकडेही आहे.
हा हा
आणि जे जे नवं ते ते हवं म्हणत असताना मला नुकतंच आमचे मनोहर मामाची भेट झाली, दर्शन झालं.
हा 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 हा
मी त्रिधाराला जातोय.
हा
मला एक सांगतो की मला ऊर्जा मिळते.
हा हा
आणि मी काय म्हणतो, शौक किसको शराब पीने का होता है, किसको और कुछ होता है, W W W wine women आणि वेल्थ.
हा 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 मग हा
आपल्याला घर आहे, ठीक, अध्यात्म आणि मित्र, संगीत, कवाल, नंतर युवक महोत्सव, वेगवेगळ्या इवन दो लावणी, विठाबाईची मंगला बनसोळेची लावणी वगनाट्य मी रोडकारकून असताना आपल्या शिंद थिएटर, नव नवयुग थिएटरमध्ये जवळजवळ पंधरा दिवस बघत होतो.
अध्यात्म अध्यात्म हा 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 हा
आणि गंमत सांगू का औसेकर साहेब, सुरेखा पुणेकरचा कार्यक्रम बघायला मी पुण्याला गेलो असताना काय इंटरव्ह्यू झाल्यावर एक कलाकार उठला आणि लाईट लागली की म्हणला, मायला बदऱ्या बी आले की इथं.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> ते कोण होत?
ती माझी ओळख नाही, पाळख नाही. मी होतो, संजय जेवरीकर होते, गोपाळ कुलकर्णी.
हा हा हो नाही.
हम जो करते हैं ना खुलेआम करते, किसके बाप को डरते नहीं.
हा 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 हा
क्यों डरते नहीं, क्यों डरते नहीं, किस लिए? मेरे को किसने एक रुपया दिया होगा, मैं उसको दस रुपए का देता हूं.
बरं बद्दरजी,
और मुझे तानाजीराव चोरगे, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन, ज्यांनी लाभांश तीस टक्के, एक साहित्यिक, एक कलावंत, एक लेखक, अरे काय माणसं आहे तो साहेब. शोधा म्हणजे सापडेल, उघडा म्हणजे मिळेल, काय ठोठावा म्हणजे उघडेल.
बद्दरजी आता मला मुद्द्याला हात घालायचं की देशमुखांनी प्रेम कमी केलं म्हणून बद्दरजी नांदेडकर अशोकरावकडे वळले का?
एक गंमत सांगू तुम्हाला की माझं वय कमी होतं, ऐका, नाही नाही, आजही विलासरावजी विषयी प्रेम आहे, आदर आहे, प्रेम आहे, दिलीपरावजी विषयी आहे, अमित विषयी आहे.
हा? म्हणजे ज्या पद्धतीने तुमचे विलासरावजी बद्दल प्रेम होतं, हा, आदर आहे, प्रेम आहे, हा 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 हा
Ratnakar Ausekar साहेब काय, दान से धन की शुद्धि होती है और मंत्र से मन की शुद्धि होती है.
हा
शब्द न पाळणारे, फोन न उचलणारे, न भेटणारे, काय दिलेला, समजा तुम्ही मला एक दहा हजारची जाहिरात दिली, फुलफिल it.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही जर भिकाऱ्यासारखं या घिरट्या मारा, I don't like.
हम्म.
मला माणसं
गडीवर किती वेळा गेला तुम्ही बाबळगावच्या गडीवर?
गडीवर विलासरावजी असताना शेकडो वेळा गेलो.
हा, त्याच्यानंतर
काय त्याच्यानंतर मला आठवतंय, माझा एक अंक प्रकाशित करायचा होता, मी गेलो, अमित देशमुखांनी वेळ दिला आणि निघून गेले.
हम्म.
मी सरळ रोकडा मारुतीकडे गेलो आणि त्या रोकडा मारुतीच्या साक्षीनं अंकाचं प्रकाशन केलं.
हम्म. हम्म.
साहेब,
हम्म.
मुद्दही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है, मंजुरे खुदा होता है. मला माहीत आहे माझा मृत्यू कसा आहे मला माहीत नाही, पण मला दिलीपरावविषयी प्रेम आहे.
हम्म.
पण त्यांना सुद्धा माझ्यामुळं जर अडचण होणार असेल, त्यांनी साथ दिली, सहकार्य केलं. लक्ष्मणराव मोरेंनी साथ दिली, नंतर दिलीप मानेने दिलं.
मोरे साहेब, हा हा हा
आणि टॉप म्हणजे जसं मी तानाजीराव चोरगे म्हणतो तसं गणपतरावजी मोरगे आणि सुमित मोरगे साहेब, राजकीय नेत्यांना मला साथ देणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या लोकांना माहीत नाही आणि सारा टक्केवारी घेता, मानधन घेता, पैसे घेता, तर तसा आहे.
हम्म. मोरगे, हा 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 हम्म.
अरे बाबानो, तुम्ही टक्केवारी घेता, बदल्याला लाखो रुपये देता, भ्रष्टाचार करता, आणि नाव कोण ठेवावं आम्हाला?
हा भ्रष्टाचार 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 करत.
डाकू.
अहो साक आज आपल्याला मला आज एक बातमी फार महत्वाची लागली बद्दरजी, आपण पत्रकार आहेत म्हणून चर्चा करायलो.
हा हा
आता या विषयावर तुम्ही कितपत बोलताय मला माहित नाही की आजूबाजूचे साखर कारखाने एका शेतकऱ्यानं त्याच्या ऊसाचं वजन गंगापूरच्या टोल नाक्यावर के वजन काट्यावर केलं, पुन्हा लातूरच्या वजन काट्यावर केलं आणि पुन्हा जवळच्या एका साखर कारखान्यावर गेला, तिथं एका ट्रॅक्टर मग दोन टन ऊस कमी दाखवण्यात आला.
हम्म
म्हणजे यांनी ऊसात म्हणजे जिकडे शेतकरी घाम घालून ऊस पिकवतोय आणि इकडे ऊसात काटा मारला जातो. म्हणजे मला सांगा, दोन टन एका ट्रॅक्टरमध्ये असे जर त्याचे दहा ट्रॅक्टर गेले तर किती रुपये त्या शेतकऱ्या, म्हणजे अशा पद्धतीने शेतकऱ्याची पिळवणूक चालू आहे. याच्या बाबतीत काय तुमचं मत काय?
कसं आहे साहेब, त्या पिळवणुकीविषयी कोंबडा अगोदर का अंडा अगोदर?
हा
तुम्हाला निवडणुकीला दारू पाहिजे, मटण पाहिजे, पैसे पाहिजे, वर ऐका वर्तमानपत्राला पॅकेज पाहिजे, तुम्ही जाहिराती पाहिजे, करोडो रुपये.
हा त्यांनी कुठून आणायचे? हा जाहिराती पाहिजे. हा हा
अहो त्यांनी काटा मारणार का?
हा हा
मारू नये, मारू नये, समाधान. आणि
आणि विचारायला गेलं तर ते तिथले आरेरावी करता अधिकारी अधिकारी म्हणतात म्हणजे आमचा काटा असा आहे, बाकीच्या काट्याचा आमचा काही संबंध नाही. म्हणजे इतकं हे एकाधिकारशाही.
कसं आहे, एका एक कसं आहे बघा, आपल्याकडं सध्या सगळ्यात सोपं सोशल मीडियामुळं नाव ठेवणं.
हा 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 हा
मला म्हणले की कधी कधी लोक म्हणतात तुमचं पत्र म्हणजे भाजपचं मुखपत्र आहे.
मुखपत्र. हा बद्दरजी भाजपच म्हणून चर्चा असते, म्हणूनच अमित देशमुख, म्हणून तुम्हाला अमित देशमुख जाहिरात देत नाही.
अहो विलासरावजी होते हा, आणि भाजप नाही नाही आणि आणि भाजपवाले काय समजतात आम्हाला माहित आहे, काय आम्हाला माहित आहे.
<laughs> हा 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 हा
आणि कोण भाजपवाले आज जे काँग्रेसमध्ये आहेत ते उद्या राहायची गॅरंटी आहे का?
गॅरंटी आहे का? हा हा
आणि अशा एका परिस्थितीमध्ये वजन काटा असेल किंवा आणखीन काही गोष्टी असतील किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर रोलिंग करणं, वॉटरिंग करणं, पिकिंग करणं, नंतर हे सगळं पण सगळं करत नाहीत.
हा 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 हा
कारण आपल्या देशात हा भ्रष्टाचार एवढा वाढलाय, मग ते प्रत्येक क्षेत्र असेल.
हा
आणि काय झाले, उदंड झाली लेकुरे म्हटल्यासारखं वर्तमानपत्र खूप झाले, कापड दुकान खूप झाले, चॅनल्स खूप झाले, यूट्यूब खूप झाले, बस यूट्यूब खूप झाले.
चॅनल्स खूप झाले, आता जो तो हातामध्ये मोबाईल घेतो, माईक घेतो, निघाला. हा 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 हा
त्याच्यामुळं कसं आहे सांगा की पर्टिक्युलर काटा आणि साहेब अन्याय तुमच्यावर झाला आणि तुम्ही सहन करता.
हा हा
बघा की जरा म्हणजे तुमचा फोटो द्या, नाव द्या, बाईट द्या, आहे नका बाबा आम्हाला जगायचंय, हा आम्हाला जगायचंय.
बरोबर बरोबर. आमचं नाव आम्हाला मला तसाच अनुभव आला.
आणि तुम्हाला जगायचंय म्हणजे का आम्हाला मरायचं का?
हा बरोबर.
आम्हालाही जगायचंय, पण जगा आणि जगू द्या ही भूमिका पाहिजे ना.
हा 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 हा
अहो किती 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 अब्जो रुपये, करोडो रुपये, कुठं प्रॉपर्टी आहे कुठं नाही, असे काही नेते मी बघितले आहेत. आणि एक सांगतो साहेब तुम्हाला, तुम्ही जे पेरता ना ते चुकवतंय.
हा
माझी माझं म्हणणं आहे सगळ्यांनी सगळ्या नेत्याचा इतिहास काढून बघावा, मग माझाही बघावा. मला काही वेदना आहेत का नाही मला माहित आहे ना, मी सांगू शकत नाही, खाजगीत मी बोलतो.
बरोबर.
प्रत्येकाला वेदना आहेत, प्रत्येकाला समस्या आहेत, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत. आणि एक सांगू का, मी सांगतो वर्तमानपत्र, यूट्यूब, सोशल मीडिया आहे म्हणून लोकशाही आहे, ठीक आहे.
हा
असं त्यातलं काही वर्तमानपत्र काही याच्यामध्ये थोडं बहुत असेल. आता मी रोड कारकून होतो, सडकेवर काम केलं, तळ्यावर काम केलं, मला सडकेतला भ्रष्टाचार मला जेवढा कळतोय कारण मी काम केलं, रोजगार हमीवर काम केलं, नंतर बंडिंग मध्ये काम केलं, एम एस सी बी मध्ये काम केलं, लेक्चरर म्हणून काम केलं.
बरोबर.
पण साहेब लोकांना काय पाहिजे हेच जोपर्यंत कळत नाही, कारण बोलतात एक, वागतात एक आणि करतात दुसरं. जर जातीवादावर मतदान होणार असेल की अहो मतदार प्रतिनिधी निवडताना हा मुस्लिम, हा दलित, हा आमका, असं नाही जमत मित्रांनो.
हा हा हा
शेवटी माणूस काय, आपलं रक्त जे आहे, मी उद्या दवाखान्यात गेल्यावर मला फारुख शेखचंही रक्त द्यावं लागेल, मला तुमचंही द्यावं लागेल.
बरोबर बरोबर.
शेवटी जातीवाद, मी नेहमी म्हणतो C C C, cash caste crime, प्रचंड जातीयवाद वाढलाय.
हा
आणि मी तर प्रत्येकाला भेटला माणूस ना, अवश्य कुटुंब उद्ध्वस्त होत असताना आपण काय करणार? मला एक समाधान आहे औसेकर साहेब, मी दैनिक काढलं, दोन पाणी होतं, मी नांदेड, हिंगोली, काय धाराशिव, काही दिवस परभणी, नंतर बीड करतोय, पण टीम टीम वर्क आहे. वर्तमानपत्र मी नाही चालवत, माझ्याकडचा डी टी पी ऑपरेटर असेल, हँड कंपोज करणारा कंपोजिटर असेल, वितरण करणारा असेल, या सगळ्यांनी प्रूफ रीडर असेल, या सगळ्यांच्या सामूहिक जबाबदारीतनं माझं नाव होतंय. काय, I am a manager, man money machine.
पण काय होतं बद्दरजी, तुम्ही कधी कधी एवढं प्रेम करता की उफाळू येतं प्रेम तुमचं.
करेक्ट आहे.
एक स्पष्ट बोलतो, कधी कधी तुम्ही एवढं अंगावर जाता, आता कुठं अभिमन्यू पवारच्या अंगावर जा, रमेश कराडच्या अंगावर जा, कधी अमित देशमुखच्या अंगावर जा, कधी असं करा, म्हणजे एखाद्या मंत्र्या, एखाद्या एखाद्या आमदारावर एवढं प्रेम करता की असं वाटतं की बद्दरजी त्यांचे.
हम्म.
पुन्हा कधी असं लगेच पलटी मारता तुम्ही, एकदम पार त्याची तळपायच्या मस्त घालता. एवढा विरोध आणि इकडे एवढं एवढं प्रेम कसं साधतंय दोन्ही?
कसं होतंय, मी खूप गरिबी बघितली आहे, हायब्रिडची भाकरी मिरचू खाल्लेला आहे. साडेतीन रुपये हजेरीसाठी पंचवीस किलोमीटर जायचं, पंचवीस किलोमीटर रेणापूर ते पळशी दवणगाव चलत जायचं, यायचं, काम करायचं. आणि मला एखाद्यानं सांगितलं हे असं असं आहे, असं असं आहे. अभिमन्यू पवारचं माझं बांधाचं भांडण नाही, तो बिचारा निष्पाप शिक्षकाचा खून झाला, मदत करा हो, मदत करा हो.
मग हा हा
आणि तिथं सगळ्यात जास्त मराठवाड्यात सगळ्यात जास्त अवैध धंदे ज्या भागात चालतात, जो फौजदार करोडो रुपयाचे हप्ते घेतो,
तो औसा तालुका.
औसा नाही, तो कासार शिरसी पट्टा.
हा हा
आणि मग मला राग आले ना, मी अभिमन्यू पवारच्या मिरवणुकीमध्ये, पदयात्रेमध्ये, एक आमदार पदयात्रा, मी नाचलो होतो.
हम्म.
मला प्रदीप भाऊचा फोन आला, बहुत अच्छा नाचे यार, हम हम हमारी भूमिका में जीते हैं.
हम्म. हम्म. बरोबर.
कुणाला काय वाटतंय? राग, प्रेम, लोभ आम्हीच करतो का? आणि शेवटी माझा स्वाभिमान, मी सांगतोय, एक कार्यक्रम झाला, मला आठवतंय लातूरमध्ये. आता मी लातूरमध्ये लक्ष देणार. अरे म्हणलं, ज्यांनी अर्चनाताईला पाडलं त्यांना घेऊन कार्यक्रम करता, असं कसं?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही तुमच्या ह्याचं बघा, काय माझे कार्यकर्ते, मग तुमचे कार्यकर्ते औषधं घेऊन जावा.
हम्म. हम्म.
मग तेरा प्रभागामध्ये काय घडलं? दिले तीन कार्यकर्ते, आमचे मित्र आहेत सगळे, पडले. अहो, जेव्हा फिक्सिंगचं राजकारण कोण कुठं कसं करतोय हे कळत नाही, यावेळेस राग येतो का नाही? माणूस आहे, मला मन आहे, मला भावना आहे.
तर मित्रांनो, आता आमच्या बद्दरजींची मुलाखत ही दोन तास काय तीन तास सुद्धा चालू शकते. पाहता पाहता तीस मिनिट आपली मुलाखत होते. आणि बद्दरजी, आता एक जाता जाता आता हे सदा पुढच्या पुन्हा आपल्याला त्र्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करताना तुमची मुलाखत पुन्हा घ्यायला औसेकर येणार आहे तुमच्या घरी. आता ह्या नवीन वर्षातला संकल्प काय तुमचा, की जे तुमचं ठोस थोडक्यात सांगा फक्त
नवीन वर्षात माझा हा संकल्प आहे.
संकल्प काय? हा.
आम्ही आता विद्यानंद सागर महाराजाकडून येत असताना मी सांगितलं, आमच्या ड्रायव्हर, मी मित्र असं का समजतोय, नोकरांना समजत, नोकर समजत नाही.
हा. बरोबर.
आता एक संकल्प आहे, मराठवाडा नेता, सोशल मीडिया नेटवर्क, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, हे maximum maximum sky is limit, लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांनी बघितलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, अहो, आणि प्रतिक्रिया दिल्या पाहिजे.
हा. हो. हा. यूट्यूब असेल, लोकां लोकांपर्यंत झालं पाहिजे, प्रतिक्रिया दिल्या पाहिजे.
मी सांगत नाही, तुम्हाला खोटं सांगत नाही. मी जेव्हा नांदेड एखाद्या गावाला जातोय, धाराशिव, तुम्ही बद्दल साहेब आहेत तो इकडे आमचे खांद्यावर हात टाकते, फोटो काढा.
हा. हा. बर, हे हेच हेच कमवलं आयुष्यामध्ये, हे प्रेम.
म्हणजे हे हे जे आहे ना, काय मी आमदार, खासदार, नगरसेवक छे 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 त्यापेक्षा सुद्धा स्वतःला the great चीफ मिनिस्टर पेक्षा सुद्धा मी स्वतःला ग्रेट समजतोय.
हा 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 great. हा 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 हा
ठीक आहे, हा व्यवसाय आहे, हे शंभर टक्के समाजसेवा नाही, पण देवाचं पान बरेच दिवस होतं, अजूनही करतोय.
हा नाही. हा
नाव ठेवणाऱ्याला ठेवू द्या, काय बिघडतंय.
हा.
आणि औसेकर साहेब, माझ्यावर तुम्ही सातत्यानं प्रेम करता आणि काही लोकांची काय चौकीदार, मैं चौकीदार हूं, लोक म्हणते चौकीदार चोर है. आपल्याकडे सोशल मीडियामुळं जिभेला हाड नसल्यामुळं किंवा हे काट्याचंही, अरे बाबा दाखवा ना, चला मीडियाला घेऊन जावा, दाखवा, उगा हवेत गोळीबार नको असं मला वाटतं. मला कुणी दुखावलं असेल, एखादा अधिकारी असेल, एखादा कर्मचारी असेल, एखादा लोकनेता असेल, सरपंच असेल, मित्र हो, एक लक्षात ठेवा, खाली हात आया है, खाली हात जाना है.
याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे.
बस
मरने के बाद कफन के बाहर मेरे दोनों हाथ खुले रखो ताकि दुनिया देखे, अरे देखो भाई मैं दुनिया को जीतने आया सिकंदर, आज खाली हाथ जा रहा हूं.
बस.
हे सत्य जीवनाचं अंतिम सत्य आहे. बरोबर आहे बद्दरजी?
आणि ते जगण्याचा प्रयत्न करतो.
आणि सगळ्यांनी असंच आमच्या बद्दरजीवर प्रेम करावं. बद्दरजी, तुम्ही आमच्या आपल्या व्यस्ततेतून आमच्या चॅनलला जो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले लाख लाख आभारी आहोत. धन्यवाद.
औसेकर साहेब, तुम्ही खूप स्पष्ट, परखड, निर्भीड आहात काय, आणि आम्हाला सातत्यानं साथ दिलेले आहात, सहकार्य करत आलेले आहात.
हा
मला आठवतंय, मी जेव्हा सिद्धेश्वर समाचारमध्ये नोकरीला होतो, अरविंद जोशी, अशोक चिंचोले, मी, तुम्ही आलात, मी म्हणलं मला स्टिकर करायचे होतो औसेकर साहेब, कसं करावं, मराठवाडा नेता, मग टोपी काढली, क्रीडा वगैरे वगैरे.
हो हा हा
तुम्ही माझ्या पहिल्या अंकाचं स्क्रीन प्रिंटिंग, इंदिरा गांधीची हत्या झालेली होती त्याचं स्क्रीन प्रिंटिंग तुम्ही करून दिलं.
हा
तुम्ही खूप माझ्यावर प्रेम केलं. माझ्या जडणघडणीमध्ये तुमचा सुद्धा खूप मोठं सहकार्य, सद्भावना आणि पडद्यामागचं राजकारण वगैरे तुम्ही जे जे काय जनता दरबार आपण केलं आणि शेवटी
तीच आपली आठवण राहिली बद्दल, जे आपण केलं तीच आपली आठवण राहिलेली आहे.
बास,
तर मित्रांनो, आपण आमच्यासाठी आता तीस मिनिट दिलेले आहेत, त्याबद्दल आम्ही आमचं चॅनल आपले आभारी करतो आणि आमच्या बद्दरजीला दीर्घायुष्य मिळो हीच त्या पांडुरंगाच्या चरणी आपण, विठ्ठलाच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि मुलाखत इथंच थांबूया. बद्दरजी, धन्यवाद.
खूप खूप.